शुभ सकाळ, जय महाराष्ट्र भावानो. तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होणार आहे आपल्या तुषार भाऊ जगताप यांच्या दुकानापासून, दीप्ती किराणा स्टॉल. आजचा दिवसभराचा काय व्हिडिओ असेल तो तुम्हाला संध्याकाळीच कळत. 10:30 वाजलेले आणि मी चाललो आपल्या भागात आणला. तर यांचा मला 2 ते 3 महिन्यापूर्वी कॉल आला होता, तर तब्येत कशी आहे काय आहे, तर ते त्यांना म्हणलो तब्येत छान आहे बा असं तसं. तर त्यांना मग काल त्यांनी व्हिडिओ बघितली माझी, तर कमेंट पण केली का तुम्ही कुठे आहे आता. काल रात्री कॉल केला होता, त्यांना म्हणलं मी लासूर गावामध्ये. तर तुषार भाऊ काही बोलू शकता बा, एवढ्या दिवसानंतर भेट झाली बा.
<laughs> लय लय दिवसानंतर भेट झाली. समाधान भाऊ रायडिंग करतात खूप छान प्रकारे. असं सपोर्ट राहून द्या समाधान भाऊला. धन्यवाद.
महाराष्ट्र भावानो, तर आपण सध्या आहे आपल्या आता लासूर गाव म्हणजे दाक्षायणी देवी मंदिर आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहे आणि टायमिंग झालेला आहे 10 वाजून 8 मिनटं झालेले आहे आणि आपण चाललेलो आहे दर्शनाला. तर मंदिर आता बंद झालेलं आहे आणि आपल्यासोबत विकास भाऊ शेळके आलेले आहे, कारण की ते आपल्या लासूर तालुक्यामध्ये खूप म्हणजे खूप नाव आहे त्यांचं, कारण की त्यांच्याकडं भरपूर मोठे मोठे स्टार झाले, अजून नेते लोक भरपूर काही जण आहे आता, पण आपले जवळचे संबंध असल्यामुळं आपण नेता बिता नाही, त्यांच्यासाठी आपण एक मित्रच आहे.
जय श्रीराम.
आणि बाकी आता जातो दर्शन बिर्शन घेतो.
तू जर मला पहिले कॉल केला असता तुला म्हटलं लवकर ये म्हणलं कसं.
अहो नाही, विषय काय झाला, इथे ट्रॉफिकमध्ये अटकलो होतो, ते लाईट बी अशी आहे ना, तोंडावर लाईट चमकावतं लोक.
हा हा असं असं असं.
तर आपण आता चाललेलो आहे दर्शनाला. आता मंदिर तर बंद आहे आणि मला पण आता जायची घाई होती. आणि पाण्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता शेजारी,
होमकुंड.
इथं होमकुंड आहे बघू शकता, आणि मंदिर समोर आहे. तब्बल 4.5 महिन्यामध्ये आपण डायरेक्ट मंदिरात पोहोचलेलो आहे. यात्रा बित्रा आपली म्हणजे 6 ज्योतिर्लिंग कंप्लीट केल्या आणि 4.5 महिन्यानंतर डायरेक्ट आपण आई दाक्षायणी माता मंदिर दर्शन घेण्यासाठी आलो. तर बघू शकता.
ते पूर्ण मध्ये दाखवते.
तर आता मंदिर बंद असल्यामुळं बघून घ्या, इथूनच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हे करून दाखवेल. आजचा एडिटिंगचं कसं की तर बघून घ्या पूर्णपणे मंदिराचा परिसर या ठिकाणी.
पाणी दाखवतो
खाली आहे का
हा.
इथं बघू शकता गणपती मंदिर आहे आणि पाण्याचा आवाज तर तुम्हाला कळतच असेल, बघून घ्या पाण्याचा आवाज. आपल्या छोट्या पुलावरती तर पाणी आहे, तिकडून सगळं वाहतूक बंद आहे.
शिवनामाई.
ही आपली शिवना नदी, मंदिराच्या पाठीमागे कडेलाच नदी आहे आपली शिवना नदी, खूप प्रसिद्ध नदी आहे.
शिवनामाई.
पाणी बघा.
उद्या सकाळी जरा भेटला मला टाईम तर नक्की येऊन व्हिडिओ काढून तुम्हाला पाणी दाखवतो परत एकदा उद्या सकाळी. तर जय महाराष्ट्र भावांनो, तर असंच व्हिडिओ बघण्यासाठी आणि असेच आपले मित्र कंपनी भेटण्यासाठी तुम्हाला जर नवीन नवीन ओळख करायची असेल तर पहिले तुम्हाला बोलायचं पहिले शिकावं लागेल, नाही तर मग तुमचा महाराष्ट्राच्या बाहेर निघून काहीच फायदा नसतो. पहिले बोलणं शिका, कोणाशी कसं बोलायचं, कोणता व्यक्ती काय बोलतो काय सगळं ऐकून घ्यायचं आणि मग त्या व्यक्तीसोबत आपल्याला काय बोलायचं ते आपण ठरवायचं. तर एवढंच सांगतो आणि तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा. जय महाराष्ट्र भावांनो, तर आपलं जे की सायकलचं पायंडल आहे ना ते भरपूर दिवसापासून तुटलेलं पण होतं, त्याला वेल्डिंग करून करून वापरलं, खूप वापरलं ते. आणि मग आता नवीन आणलेले ते लावायचं आहे आता. आणि त्यातलं जे शिफ्टर ते तर आहेच ओकेमध्ये सगळं. आणि जिथून आपण पायंडल मारतो ना त्याला वेल्डिंग केल्यामुळे ना ते घासून घासून पूर्णपणे तुटून गेलं. मग नवीन आणलेले बघू शकतो, हे नवीन आहे आणि आपले भाऊ आता ते काम करू राहिले.
जय महाराष्ट्र भावानो, तर तुमच्या सर्वांचा लाडका MH17 rider आणि पाठीमागं बघू शकता आपले गावकरी सगळे मित्र कंपनी बसलेले. आणि एक व्यक्ती असा नाही का आपले व्हिडिओ बघत नाही. त्यांनी मला आल्या आल्या सांगितलं का भाऊ आम्ही तुमचे व्हिडिओ आहे ना आत्ता लास्ट रोटेशनला तुम्ही जे व्हिडिओ टाकली होती का भागात आणले येणार आहे, तर ते ऑलरेडी इथं येऊन सगळे बसलेलंच होते का हा कधी येतो म्हणून. तर डायरेक्ट इथं येऊन पोचलो. आता किती 2-3 वाजले असतील, 2 ते 3चं टायमिंग झालेलं आहे. मी इथं आलो, कॅमेरा फेस असल्यामुळे बोलायला थोडंसं अटकतं, पण काही विषय नाही, एवढंच सांगतो.
अडचण नाही.
आणि तुमच्या मराठी माणसाला खूप काही सपोर्ट पण चालू आहे गावातून, तर खूप काही भेटतो. आणि सध्या आता सगळे गावकरी मंडळी बसलेले, एवढंच सांगतो. आणि बाकी तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शुभ सायंकाळ, जय महाराष्ट्र भावानो बहिणीनो. काय म्हणता गावकरी मंडळी, येतोय आपल्या म्हणजे माझ्या जुन्या गावाला बागडान या ठिकाणी आज संध्याकाळी. तर तुमच्या सर्वांचा लाडका MH17 rider म्हणजे समाधान कंदे. तर कमेंट करून सांगा किती वेळ लागेल मला यायला वैजापूरवरून. तर एवढं सांगतो आणि तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा. जय महाराष्ट्र,
शुभ रात्र, जय महाराष्ट्र भावनो बहिणीनो. तर तुमच्या सर्वांचा लाडका MH17 rider. तर आता टायमिंग झालेला आहे 10:30चा आणि मी पोचलेलो आहे आपल्या लासूरगाव. आणि ज्या आईचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, माग मंदिर बघू शकता, आई कुलस्वामिनी दक्षायणी मंदिर, इथं दर्शन बिर्शन घेतलं आणि लासूरगाव दक्षनगरी. तर आपले मित्र विकास भाऊ शेळके या आपल्या एका कॉलवर इथपर्यंत आले. तुम्ही त्यांना कधी निम्या रात्री कॉल करा, ते आपल्यासाठी कधी पण हजर राहतील. आणि एवढं सांगतो, आणि त्यांच्या जे ID आहे ना त्यांना खूप काही सपोर्ट करा, कारण की आजपर्यंत इथपर्यंत भरपूर काही सेलिब्रिटी, कोणी रायडर सायकलवर येता येता फिरता फिरता, कोणी पायी पायी, तर सगळेजण इथं आलेले आहे सगळेजण. तर मी त्यांच्यासाठी एक सेलिब्रिटी नाही, तर त्यांच्यासाठी मी एक मित्र आहे. तर एवढं सांगतो. आणि आपण काय बाहेरची नाही, आपण पण इथलेच आहे. तर एवढं सांगतो आणि तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढं सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.
आत्ता खरी मजा येणार.
रायडिंग करायला मी चाललोय बागात आणला आणि हा असा रस्ता आणि मी आणि माझी सायकल. तर सनाटमध्ये वातावरण खूप छान आहे भावानो, इथं लाईफ जगा आहे. तर आपल्या एका मित्राने हात केला हॉर्न देऊन, याला म्हणता फॅन फॉलोविंग. जय महाराष्ट्र भावांनो. येतो हे स्पीड आपला कमीच आहे, 10 ते 20च्या स्पीडने चालतो, जास्त फास्ट बी नाही, रस्ता थोडा खराब आहे. तर जय महाराष्ट्र.